घोडबंदर रोडवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं पालिका सातत्यानं प्रयत्नशील आहे. या ठिकाणची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या दृष्टीनं अवजड वाहनांसाठी ठाणे शहराच्या हद्दीबाहेर नवी मुंबई, मीरा भाईंदर इत्यादी ठिकाणी जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं सर्वंकष चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. तसंच मान्सूनच्या अनुषंगानं असलेली धोकादायक झाडं, झाडाच्या फांद्या छाटणं, नाले सफाई इत्यादी कामं देखील लवकरात लवकर हाती घेण्यात येतील, असं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या बैठकीत नमूद केलं. घोडबंदर रोडवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या विविध समस्यांबाबत तोडगा काढण्यासाठी पालिका आयुक्तांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला घोडबंदर रोड येथील जस्टिस फॉर घोडबंदर रोड फोरमचे प्रतिनिधी अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, शहर अभियंता प्रशांत सोनग्रा यांच्यासह वाहतूक पोलीस, पालिका, मेट्रो, MMRDA, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक समस्येतून नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी वाहतूक विभागाच्या मदतीनं सध्या जे वॉर्डन उपलब्ध आहेत त्यात आणखीन प्रशिक्षित 100 वॉर्डन तातडीनं उपलब्ध करून देण्याबाबत वाहतूक विभागाशी चर्चा करण्यात येईल. वाहतूक पोलीस आणि वॉर्डन यांच्यात समन्वय ठेवण्याच्या दृष्टीनंही नियोजन केलं जाईल, असंही आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केलं. पावसाळ्यापूर्वी घोडबंदर रोडवर करायच्या कामासंदर्भात आयुक्तांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या चर्चेत धोकादायक झाडं तसंच वाढलेल्या झाडांच्या फांद्या छाटण्याचं काम जानेवारी अखेरपर्यंत सुरू करण्यात येईल, असं वृक्ष प्राधिकरणाकडून सांगण्यात आलं. तसंच घोडबंदर रोडवरील कचरा हा सकाळ संध्याकाळ अशा 2 सत्रात उचलला जात असला तरी अनेक ठिकाणी नागरिक कचरा टाकतात. अशा नागरिकांना दंड लावण्याची मागणी बैठकीला उपस्थित असलेल्या नागरिकांनी केली. जर दंड लावला तर नागरिक स्वच्छतेबाबत जागृत होतील, अशीही सूचना यावेळेला करण्यात आली. तसंच येत्या काही दिवसात घोडबंदर रोडवरील रस्त्यांची सफाई यांत्रिकी पद्धतीनं करण्यात येणार असल्याचंही या बैठकीत उपायुक्त मनीष जोशी यांनी नमूद केलं.